नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlokdadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मग आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ खास असा आहे की काय होतं, बऱ्याच वेळा म्हणजे बऱ्याच जणांच्या घरी खूप सतत कटकटी होतात, वाद होतात, मुलं चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, ऐकत नाहीत आणि मग नवरा बायकोमध्ये सतत भांडणं होतात. मग त्यावेळेस मग जर सतत घरात कटकटी होत असतील तर मग आर्थिक अडचण निर्माण होते. किती जरी पैसा आला तरी मग कुठे खर्च होतो, कधी संपतो हे समजत नाही. त्यावेळेस मग काय करायचं आहे, ह्या सगळ्या जर अडचणी दूर करायच्या असतील तर बऱ्याच वेळा मग काय होतं, सगळ्यांकडे सगळ्या गोष्टी असून पण त्यावेळेस पण एका व्यक्तीमुळं, एखादा घरात जर व्यक्ती चिडचिड करणारा असेल, जास्त हट्टी करणारा असेल, लहान मुलं असो किंवा त्या एका व्यक्तीमुळं मग घरात सगळ्यांना त्रास होतो. तर मग त्या व्यक्तीमध्ये म्हणा किंवा मुलांमध्ये म्हणा, जर त्यांचा चिडचिडेपणा दूर करायचा असेल तर मग आपण बऱ्याच सेवा करतो किंवा तारक मंत्र म्हणतो, बऱ्याच गोष्टी करून पण त्यांना फरक पडत नाही. तर मग तुम्हाला 21 दिवसाची एक सेवा करायची आहे. तर ती सेवा कोणती, तर हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तरच तुम्हाला समजेल की कोणती सेवा आहे आणि किती दिवस करायची आहे, कशी करायची आहे. तर मग काय करायचं आहे तुम्हाला, दिवसभरातून 3 वेळा केलात तरी हरकत नाही, पण सलग 21 दिवस करायचे आहेत, कारण याचा फरक मग 3 दिवसातच फरक पडतो. तर तुम्ही ज्यावेळेस सेवा करसाल त्यावेळेस तुम्हाला लगेच अनुभव येतील. तर मग संकल्प करून सेवा करायची आहे तुम्हाला, ज्या गोष्टीसाठी तुम्ही सेवा करणार आहात तर तो संकल्प तुम्हाला देवापुढे म्हणायचा आहे. जर तुमच्या घराच्या जवळपास मंदिर किंवा मठ असेल तर तुम्ही मठात किंवा मंदिरात जाऊन जरी संकल्प केला तरी हरकत नाही. नसेल घराजवळ मंदिर तर मग तुम्ही घरी देवघरापुढं बसून पण संकल्प केला तरी चालेल. तर सगळ्यांना माहितीच आहे संकल्प कसा करायचा. तर संकल्प ज्यांना कसा करायचा हे माहिती नसेल तर ह्याच चॅनलवर व्हिडिओ अपलोड केला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर मग काय करायचं आहे की देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला सकाळी वेळ भेटत असेल तर सकाळी करा, किंवा दुपारी वेळ भेटत असेल तर दुपारी किंवा संध्याकाळी करा. पण तुम्हाला जर शक्य होत असेल तर दिवसभरातून तुम्ही 3 वेळा जर ही सेवा केली तर 3 दिवसात तुम्हाला चांगला फरक पडेल. तर मग काय सेवा करायची आहे, तर देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला मग देवापुढं बसायचं आहे. दिवा अगरबत्ती लावल्यानंतर एक अगरबत्ती लावायची आहे आणि मग एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यावर हात ठेवायचा नाही. हात न ठेवता त्या पाण्याकडे बघत राहायचं आहे तुम्हाला आणि त्या पाण्याकडे बघत बघतच जपमाळ पण घ्यायची नाही आणि पाण्याकडे बघत श्री स्वामी समर्थ हे नामस्मरण करायचं आहे. म्हणजे किती वेळ करायचं आहे असं वाटेल परत तुम्हाला, तर मग किती वेळ करायचं आहे की ज्यावेळेस तुम्ही नामस्मरण करणार आहात त्यावेळेस तुम्हाला एक अगरबत्ती लावायची आहे. ती अगरबत्ती पूर्ण संपेपर्यंत तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. मग आता त्यासाठी मग तुम्हाला ग्लासावर हात ठेवायचा नाही. ग्लासावर हात कधी ठेवायचा असतो, ज्यावेळेस तुम्ही तारक मंत्र म्हणाल त्यावेळेस ग्लासावर हात ठेवायचा आहे. तर मग ग्लासावर हात न ठेवता तुम्हाला त्या ग्लासातल्या पाण्याकडे बघत तुम्हाला श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करायचा आहे. मग जप करताना तुम्हाला जपमाळ घ्यायची आवश्यकता नाही, तुम्ही फक्त पाण्याकडे बघत जप केलात तरी चालेल. म्हणजे नामस्मरण करायचं आहे, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं. जोपर्यंत अगरबत्ती संपत नाही तोपर्यंत नामस्मरण करतच राहायचं आहे. मग हे नामस्मरण तुम्ही सकाळी एक वेळा करा, दुपारी एक वेळा करा, संध्याकाळी एक वेळा करा. तुम्हाला जर लवकर फरक पाहिजे असेल घरात, आता बऱ्याच जणांच्या घरात काय होतं, सतत दररोज दररोज कटकटी होतात, वाद होतात, मग माणसांची चिडचिड होती, बायका खूप निराश होतात आणि त्यांना असं भांडणं एवढ्या टोकाला जातात की घर सोडून निघून जाऊशी वाटतं. ह्या बऱ्याच गोष्टी सगळ्यांच्या आयुष्यात घडतात. थोड्या थोड्या गोष्टींवरून भांडणं होतात आणि एवढी भांडणं पार विकोपाला जातात की शेवटचा निर्णय घ्यायला पण तयार होतात. मग ह्या जर गोष्टी थांबवायच्या असतील तर तुम्ही मग दिवसभरातून 3 वेळा हा उपाय करा. आणि मग काय करायचं आहे, जी अगरबत्ती तुम्ही लावली आहे ती अगरबत्ती संपलेली आहे ना, तर त्या अगरबत्तीची विभूती, जो ग्लास तुम्ही नामस्मरण करताना पाणी भरून घेतला आहे तर त्या ग्लासात तुम्हाला अगरबत्तीची विभूती टाकायची आहे. पण लक्षात असू द्यायचं आहे की आजकाल काय झालं की अगरबत्त्यांमध्ये जास्त केमिकल वापरलं जातं, त्यामुळं मग तुम्ही घेतानाच अगरबत्ती अशी घ्या की त्यात जास्त केमिकल नसेल, अशी अगरबत्ती पण भेटती. मग म्हणजे कसं ते पाणी मग आपल्याला प्यायचं आहे. जर तुम्हाला खास एखाद्या व्यक्तीसाठी हे करायचं असेल तर मग तुम्ही ते ग्लासातलं पाणी डायरेक्ट त्या व्यक्तीला प्यायला दिलात तरी चालेल. पण काय होतं, वाद होत असतील, कटकट होत असेल तर ते पाणी घेण्यासाठी पण घरातील व्यक्ती नकार देतील. त्यामुळं मग परत वाद वाढण्यापेक्षा मग तुम्ही काय करा, त्यातली अगरबत्तीची विभूती त्या ग्लासात टाका आणि जे पाणी तुम्ही प्यायला घेता हंड्यात किंवा माठात, त्या पाण्यात ते पाणी मिक्स करा. म्हणजे काय होतं, घरातील सगळे पण ते पाणी पितील. आणि हा अनुभव तुम्ही सलग 21 दिवस करून बघा, कारण याचा अनुभव खूप लवकर अनुभव येतो आणि तो चांगलाच अनुभव आहे सगळ्यांना. त्यामुळे मग ही सेवा तुम्ही नक्की करून बघा.
आणि मग काय होईल, जर तुम्हाला 3 वेळा शक्य होत नसेल दिवसभरातून तर तुम्ही 1 वेळा केलात तरी हरकत नाही. सकाळी करा किंवा दुपारी करा किंवा संध्याकाळी करा. तुम्हाला लवकर प्रभाव पाहिजे असेल ह्या सेवेचा किंवा घरात जास्तच वाद होत असतील तर मग याचा लवकर तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर मग तुम्ही 3 वेळा करू शकता. पण काय होतं, बऱ्याच महिलांना लहान मुलं असतं, घरातली कामं असतात किंवा बऱ्याच महिला नोकरीसाठी बाहेर असतात, त्यामुळं मग त्यांना ह्या गोष्टी जमत नाहीत 3 वेळा म्हणा किंवा काहींना 1 वेळा पण जमत नाही. त्यामुळे जर वेळात वेळ काढून तुम्ही 1 वेळा जरी हा अनुभव घेतला तर तो तुमच्यासाठीच चांगला आहे. तर त्यामुळे ही सेवा करा तुम्ही. आणि मग अनुभव आल्यानंतर तुम्ही स्वतः स्वामींच्या सेवा कराल आणि मग कधीच तुम्ही स्वामींची सेवा करणं थांबवणार नाही. कारण चांगले अनुभव आल्याशिवाय कोणीच असा व्यक्ती नाही की एखाद्या गुरुचा जर हात पकडला तर तो कधीच शेवटपर्यंत गुरुचा हात सोडत नाही. त्यामुळे मग स्वामींचा एकदा जर आपण म्हणतात ना, स्वामी म्हणतात की तू माझ्यासाठी एक पाऊल चालत ये, मी तुझ्यासाठी 100 पावले चालत येईन, असं स्वामींचं हे वाक्य आहे.